प्रोस्टेट ग्रंथीच्या पारंपरिक शस्त्रक्रियेला फाटा देत शस्त्रक्रिया विना प्रोस्टेट ग्रंथीवरती उपचार करण्याची सुविधा भारतामध्ये पहिल्यांदाच उपलब्ध झाली आहे अवघ्या दहा मिनिटांमध्ये कोणत्याही त्रासाशिवाय प्रोस्टेट ग्रंथावरती उपचार करणारे रिझिम थेरपी तंत्रज्ञान पुण्यामधील स्थित युरोकुल कुलकर्णी युरो सर्जरी इन्स्टिट्यूटमध्ये दाखल झालं आहे हे तंत्रज्ञान भारतात तेही पुण्यात पहिल्यांदाच आणलं आहे याचा आनंद वाटतो असे युरोकुलचे संस्थापक आणि युरोलॉजिकल सोसायटी ऑफ इंडिया याचे अध्यक्ष प्रख्यात युरोलॉजिस्ट संजय कुलकर्णी यांनी आहे थेरपी याद्वारे पहिल्या रुग्णावरती यशस्वी असा उपचार केल्यानंतर डॉक्टर संजय कुलकर्णी यांनी रुग्णांसह पत्रकार परिषद मध्ये ही माहिती दिली आहे बाणेर येथील युरोकुल रुग्णालयामध्ये झालेल्या या पत्रकार परिषदेला देशामधील पहिल्या महिला लॅप्रोस्कोपी तज्ज्ञ डॉक्टर ज्योत्स्ना कुलकर्णी युरोलॉजिस्ट डॉक्टर पंकज जोशी बाणेर बालेवाडी मेडिकोज असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर राजेश देशपांडे रेडिओलॉजिस्ट डॉक्टर साकेत पटवर्धन युरोकुलचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अभय चौधरी प्रशासकीय अधिकारी डॉक्टर प्रमोद भावे यांच्यासह रुग्ण आणि यंत्र पुरवणाऱ्या टीमची यावेळी उपस्थिती होती अद्ययावत शंभर बेडचं जे न्युरोलॉजी युनिट आहे रोबॉटिक्स युनिट आहे तिथं आपण हा मुलाखत घेतो आहे तर भारतामध्ये पहिल्यांदी काल आम्ही पंचेचाळीस वर्षाचा तरुण होता ज्याला लघवीच्या मार्गात अडथळा होता लघवीची धार कमी होती तर त्याला जे नॉर्मल आपण जर ऑपरेशन केलं असतं त्याला ब्रॅडनेक इन्स्टिट्यूट म्हणतात तर त्याच्यामध्ये वीर्य मागं गेलं असतं म्हणून आम्ही रेझ्यूम नावाचं वॉटर व्हेपर म्हणजे पाण्याची वाफ इंजेक्शन करायचं नवीन ऑपरेशन केलं तर हे ऑपरेशन करायला आम्हाला सांगता लोकल एन एस खाली पाच मिनटं लागली आणि पेशंट हा दोन तासामध्ये घरी गेला पेशंट ॲक्च्युली आपण आता भेटलो तर तो मुंबईला गेला आणि आता परत त्याच्या घरी चाललेला आहे तर त्याला हे इंजेक्शन दिल्यानंतर वॉटर व्हेपर म्हणजे वाफ प्रॉस्टेटमध्ये इंजेक्ट केल्यानंतर प्रॉस्टेटचे सेल मरण पावतात आणि तिथं तात्पुरती सूज येते म्हणून ते चार ते पाच दिवस कॅथरट ठेवावा लागतो आणि त्याच्यानंतर कॅथर काढल्यानंतर पेशंटची लघुची धार ही पूर्ववत होऊ शकते आणि त्याचा एकूण प्रभाव हा म्हणतात दोन ते तीन आठवडे लघुची धार सुधारण्यात होऊ शकतो हे हे जे टेक्निक आहे याला रेझ्यूम असं म्हणतात आणि ते जगभर सांडात पाच ते सात वर्ष अव्हेलेबल आहे ते भारतामध्ये बॉस्टन सॅड्यू नावाच्या कंपनीने आता पहिल्यांदी आपल्याला उपलब्ध करून दिलं आणि भारतातलं पहिलं ऑपरेशन आज युरोप हॉस्पिटलमध्ये पुण्यामध्ये नु, नु, झालं याचा आम्हाला पुणेकरांना आणि महाराष्ट्रीयन म्हणून महाराष्ट्रीयन लोकांना अभिमान आहे आणि ह्याचं इंडिकेशन काय की यंग माणूस असेल याचं इंडिकेशन काय की यंग माणूस असेल चाळीस पन्नास वर्षाचा सेक्शुअली ॲक्टिव्ह आणि त्याला लघवीच्या मार्गाचा थळ असेल किंवा एखादा माणूस ऐंशी वर्षाचा आहे पण ज्याला हार्टचा त्रास आहे सर्जरीला अनफिट आहे आणि किंवा त्याला सर्जरी करायची इच्छा नाही पण त्याला लघवीचा खूप त्रास आहे अशा पेशंटला हे ऑपरेशन उपयोग अमोल उदमले सह हर्षल कोठावदे सी चोवीस तास पुणे